महेश गोराडेनं ही माहिती दिली देवीदास शिंदेला आणि देवीदास शिंदेनं जो यापूर्वी अटक केलेला आरोपी आहे योगेश हसबे, तर तो योगेश हसबेशी कॉन्टॅक्टमध्ये होता, जो की ज्यांनी प्लॅन केला होता. देवीदास शिंदेनं मग हे आरोपी योगेशला ते घराची रेखी केली, त्याला घर दाखवलं आणि त्यांनी हा कट केलेला आहे.
तर हा जो बाळासाहेब आहे, बाळासाहेबला घरातल्या सगळ्याच गोष्टी बारीक सारीक माहीत होत्या का आणि म्हणून हे सगळं अत्यंत व्यवस्थितपणे हे केलेलं आहे?
योगेश हसबे हा मुख्य
नाही, तो त्यांच्या घरी त्याचं जाणं येणं असायचं, त्यामुळं बऱ्यापैकी त्याला माहिती होती.
हसबे हा मुख्य आरोपी आहे का?
हो.
बंद.
ही माहिती दिली देवीदास शिंदेला आणि देवीदास शिंदेनं जो
खड्डे मागे बघून.
जोरात ओरडायचं नाही, जोर जोरात ओरडायचं नाही, मध्ये मध्ये यायचं नाही, नाही तर तिकडे जाय.
सेफ साईड.
जोरात करतो तुम्ही. जोरात ओरडला की बघा, हळू बोलायचं. जोरात ओरडायचं नाही.
जोरात ओरड. वाळूज परिसरामध्ये पोलिसांकडून सर्वात मोठा दरोड्यातील संशयित आरोपीचा एन्काउंटर करण्यात आला.
रीती काही दिवसांपूर्वी संतोष लड्डा नावाचे जे व्यापारी
माझा.
आहे ना, तुम्ही बसल्या तोपर्यंत बातम्या काढून टाकून टाक, ऑफिसला पण टाक, क्राईमचे जे आहे तर बाकीचं पण.
संतोष लड्डा यांच्या घरावरतील सर्वात मोठ्या दरोडा प्रकरणातील आरोपी अमोल खोतकरचा काल एन्काउंटरमध्ये त्या ठिकाणी ठार झाला होता. याच.